न्यूज मराठी आम्ही बघत आलो लोकसभेपासून जे भाजपचं नाव घेऊन आपलं स्वतःचं दुकान चालवतात आणि खोट्या पद्धतीत भाजपचं काम करतोय असं दाखवतात वरच्या लोकांना तर हे चुकीचं आहे तुम्ही प्रामाणिकपणे भाजपमध्ये काम करावं आणि भाजपला वाढवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, करा फक्त भाजपचं नाव घेऊ नये असं आमचं वैयक्तिक मत आहे एसएस कम्युनिकेशनद्वारा संचलित द मोबाईल स्पेस घेऊन येतंय धमाका ऑफर्स आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉईड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी द मोबाईल स्पेस या शोरूमला आजच भेट द्या नववी दहावी अकरावी बारावी सायन्स नीट जेई सीईटी नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एक चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स विटा कारण इथे मिळतो नंबर वन रिझल्ट नंबर वन टीचिंग क्वालिटी नंबर वन इन्फ्रास्ट्रक्चर सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट साठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम गरजू व अभ्यास विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना आणि मनच इथे गुणवत्ता हे संस्कार आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स विटा इथे विटा शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम चांगल्या पद्धतीने चालू आहे आम्ही दोन महिने झाले ऑनलाईन पद्धतीनं सभासद नोंदीचं काम करत आहे मी माझे सर्व पदाधिकारी आमच्या टीमनं साडेसहा हजार सभासद ऑनलाईन नोंद केलेले आहे पडगर साहेबांचं जतलं विधानसभेत गेल्यामुळं हि त्याची पोकळी तयार झाली होती आम्ही आमच्या पतीनं आम्ही आमच्या आम ताबतीनं काम करत आहे आम्ही आमच्या सर्व टीमबरोबर की आमच्या शहरात आमचं काम चालू आहे आम्हाला काम करताना सांगलीतील काही लोक आम्हाला काम व्यवस्थित करून देत नाही तिथं त्यांचं भारतीय जनता पार्टी वाढवून देत नाही इथल्या दुसऱ्या टीमला सहकार्य करतात आम्हाला मदत करत नाहीत ते प्रत्येक गोष्टीत आम्हाला तासद्याच त्यांचं काम चालू आहे तरीसुद्धा आम्ही साडेसहा हजार सभासद ऑनलाईन नोंद केले आहे दोन गट भाजीमध्ये आहेच कारण सांगलीतली एक दोन मंडळी अशी आहे की तिथे भाजी पाडवून देत नाहीत इथल्या स्थानिक लोकांच्या बरोबर त्यांना भाजी पाडवून द्यायच नाही त्यांच्यावर राहिलं पाहिजे चालवायचं तक्रार केली वरिष्ठांना सगळ्यांना माहीत आहे जे सांगलीत लोक इंटरफेअर करतात त्यांची आता पद त्यांची त्यांचा त्यांचा तक्रारीवर केलेली आहे त्यांचं हिथून त्यांचं काय चालणार नाही असं आम्हाला आमदार पडेकर साहेबांनी सांगितलेलं आहे काय भाजप पक्ष भाजप पक्षावर राहणे जो दुसरा गट आहे हिथं जो दुसऱ्या शिवसेनेवर काम करतोय त्यांच्याविरोधात आपली भाजपची ताकद वाढवून भाजीबरोबर राहणे पक्षाचं काम करणे पक्षाचं पक्षाचे लोकं पक्ष ताकद लोकांची कामं झाले पाहिजेत हा आमचा हेतून पुढे ध्येय आहे जुने जे स्थानिक लोक आहेत विट्यातील शहरातील त्यांनी भाजीप वाढून दिलं नाही त्यांनी कधी सेटलमेंट राजकारण केलं कधी पाटली पार्टीभर कधी बार पार्टीभर राहिल्यामुळं भाजप इथं वाढलं नाही आत्ताची भाजपची वरून जे सगळं येतील आहे जे त्यांचं जे येथील कार्यक्रम आम्ही सर्व लोकांना भेटतो तर आम्ही परवा आता आमच्या ह्या आजच्या कार्यक्रमाला आम्ही जुनी जे अर लोक आहेत वयस्कर त्या सर्वांची भेटी गाडी घेतलेत त्या सर्वांना आम्ही कार्यक्रमाला बोलवलं आहे कारण त्यांना आत्तापर्यंत त्यांना कधी लोकांना त्यांनी एवढं भाषेत नसताना त्यांनी विटक भाषेप रुजवलं पालक काम केलं त्यांना भाजपच्या लोकांना त्यांची विसर पडल्या जुन्या लोकांना त्या आम्ही त्यांना उद्या कार्यक्रमात सगळ्यांनी निमंत्रित केलेलं आहे लढायचं आमचं लढणारच आहे आम्ही आता आमचं लढायचं आमचं काम नियोजन चालूच आहे आता ज्या ठिकाणी चांगले उमेदवार आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही लढणारच आहे भोले पंचायत समिती असो जिल्हा परिषद असो विटा शहर नगरपालिका असो जिथे उमेदवार चांगला आहेत त्या त्या वेळेत ठरवून आम्ही लढणारच आहे आम्ही विटानगरपालिका ती त्या परिस्थितीची वेळी ठरणार तरी पण आम्ही चार पाच आमचे उमेदवार चांगले आहेत आत्ता आमचं आमचं काम चालू आहे आम्ही एकत्रित सगळं बसून विचार करून परत साहेब माध्यमातून आम्ही लढणार आहे आता आम्ही गावची शाळा काढणारच आहे आम्ही कारण आम्हाला ओर्ण आम्हाला ह्याला गावतीत शाळा काढली पाहिजे दोन हजार एकोणतीस सालच्या नियोजन लोकसभेसाठी पक्षांना आम्हाला आत्तापासून आम्हाला कामाला लढलं आहे आत्ता प्रत्येक गावात बूथ यंत्रणा बूथ याद्यास सगळ्या पूर्ण करायचं काम चालू आहे आता तालुक्याच्या विषयी वकील भारती बोलतीलच पडळकर साहेब व भाजप असा मी अशा गटाने केलेला आहे आजच्या पत्रकार परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून उपस्थित असलेले माननीय संदीप चट्याटोंबरे प्रदेश उपाध्यक्ष माननीय पंकजभाया माननीय संतोष स्वामी मान्य राहुलदादा मुंडले आणि मान्य सुभाष कुलकर्णी असतील सामराय असतील महेश असेल असे सर्वजण आम्ही आणि आम्ही आपण पत्रकार बांधव या सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो खरं तर आमदार गोपी स आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा सत्कार सोहळा हा मोठ्या दिमागात आणि उत्साहात साजरा करण्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पंकजबाईंच्या नेतृत्वाखाली ठरवलं आणि अगदी त्या ज्या ज्यावेळेस आम्ही ठरवलं त्यावेळेपासूनच अगदी आम्ही चांगल्या उत्साहात त्या कामाला लागलो उत्साहात कामाला लागून उद्या आमचे उद्या संध्याकाळी सात वाजता आमदार साहेबांचे ते आगमन होईल आणि आगमन झाल्यानंतर त्यातून पुढं कार्यक्रमाला सुरुवात होईल खरं तर आमदार साहेबांचा हा बहुजन हृदय सम्राट गोपीचंद पडळकर साहेबांचा सत्कार सोहळा हा अतिशय चांगल्या पद्धतीने आणि उत्साहपणे पार पडण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या खानापूर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते अगदी जोमाने कामाला लागलेले आहेत या कार्यक्र या कार्यक्रमासाठी सर्व कार्यकर्त्यांच्या चांगल्या पद्धतीचा उत्साह आहे चांगल्या पद्धतीचा उत्साह हे मी एवढ्यासाठीच म्हणतो आहे की कारण का तर खानापूर तालुक्यातील संघटन पर्व अंतर्गत संपूर्ण बूतरचना असेल किंवा आत्ता पंकजबाईनी सांगितलं त्या पद्धतीनं की सदस्य संख्या असेल खानापूर तालुक्याची आणि विटा शहरची जर सदस्य संख्या असे टोटल तो जर आपल्या खानापूर मतदारसंघाचा जर विचार केला तर आत्तापर्यंत बावन्न हजार भारतीय जनता पार्टीचे सदस्य आहेत आणि त्यातील सक्रिय सदस्य म्हणजे ज्या सदस्यांनी काय लोकांनी हजार सदस्य केलेत काय लोकांनी पन्नास सदस्य केलेत अशा सदस्यांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर खानापूर तालुक्यात आहे आता बयांनी जसं सांगितलं की विटा शहरामध्ये जवळजवळ सात ते आठ जणांनी एक एक हजार सदस्य संख्या केली अगदी त्याच धर्तीवर खानापूर तालुक्यातसुद्धा पहिल्या चांगल्या पद्धतीने सदस्य संख्या झालेली आहे हे हे कशाच ज्योतक आहे तर भारतीय जनता पार्टी पक्ष वाढायचं ज्योतक आहे आणि बूथ कमिटी प्रत्येक पद्धतीने प्रत्येक गावात प्रत्येक गावात आता बूथ किमिट्या तयार झालेल्या आहेत आणि मान्य उद्या मान्य सादाबा खोतसाहेब असतील मान्य पृथ्वीराज बाबा असतील हे सुद्धा ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणार आहेत एक एप्रिल रोजी जत मतदारसंघातून मोठ्या मताधिकाने विधानसभेवर निवडून गेलेले बहुजन सम्राट आमदार भोपीचंद पडळकर साहेब यांचा भव्य नागरी सत्कार आणि सन्मान सोहळा खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं खानापूर तालुक्याचं केंद्र असलेल्या विटा शहरामध्ये चौंडेश्वरी चौक इथं मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होणार आहे याबाबतची माहिती आमच्या पक्षाचे सांगली जिल्ह्याचे सचिव आणि कार्यक्रमाचे का संयोजक पंकजबाया दबडे यांनी आत्ता आपल्याला दिलेले आहे खरं तर गेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या दरम्यान खानापूर या ठिकाणी छत्रपती शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र मंजूर झालं आणि त्या विद्यापीठ मंजुरीच्या नंतर या खानापूर तालुक्यामध्ये एक मोठ्या पद्धतीनं आपण बघितलं असेल की पोस्टर वॉर इथं तयार झालं आणि त्या पोस्टरच्या माध्यमातून शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र मीच मंजूर केलं अशा पद्धतीच्या काही कोल्हेकोई आपल्या तालुक्यातील आणि जिल्ह्यातील लोकांनी बघितलेले आहेत मी या निमित्तानं एवढं सांगेन की उद्या एक एप्रिल आहे आणि आम्ही कार्यक्रम का मुद्दाम एक एप्रिलला घेतो आहे त्याचं कारण असं आहे की या विधानसभा मतदारसंघामध्ये एप्रिल फुल आत्तापर्यंतच्या सगळ्या आमदारांनी या तालुक्यातील जनतेला एप्रिल फुल आम्ही हुल देण्याचं काम केलेलं आहे तर आम्ही ती त्या दिवशी कशा पद्धतीनं त्यांनी हूल दिली आणि या विभागातील जनतेला कशा पद्धतीनं एप्रिल फुल करण्यात आलं ही आमदार गोपीचंद पडळकर साहेब आपल्या शैलीमध्ये या खानापूर तालुक्यामध्ये वदिताला स्पष्ट करतील कारण ज्या पद्धतीनं विद्यापीठ उपकेंद्राची मंजुरी ही आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी घेतली त्यासाठीचे जे सिनेटमध्ये ठराव झाले त्या सिनेटचे सदस्य देखील आमदार गोपीचंद पडळकर साहेब होते त्यांनी सिनेटमध्ये ठराव घेतला ठराव मंजूर झालेला ठराव त्याच्यानंतर राज्यपालांना त्यांनी साकडं घातलं त्यावेळचे राज्यपाल आपल्याला माहीत असतील भगतसिंग साहेब त्यांच्यापर्यंत हा त्यांच्या कानावर विषय नेला साहेबांच्याकडून त्याला जी मंजुरी घ्यायची होती ती त्यांनी मिळवून घेतली त्याच्यानंतर अधिवेशनामध्ये जो काही विषय झाला तो पण आपण सगळ्यांनी बघितलेला आहे पण या विद्यापीठाला विरोध होता तो भारतीय जनता पार्टीची आमदारांची मागणी होती किंवा सांगली आणि मिरजेच्या की त्यांनाही वाटत होती की आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या विभागामध्ये हे विद्यापीठ यावं हो। पण ही मागणी असतानासुद्धा त्यांची समजूत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून काढून हे विद्यापीठ खानापूरसाठी खेचून आणणं आणि ते विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये त्याची घोषणा करेपर्यंतचा जर सगळा काळ बघितला आणि त्याच्या अगोदर उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री दादा पाटील यांनी विधिमंडळामध्ये अमोल मिटकरी यां विधान परिषदेमध्ये अमोल मिटकरी यांच्या एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आमच्याच पक्षाचे आक्रमक नेते गोपीचंद पडळकरांनी लावून धरलेलं आहे माझ्याकडं की शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र ते खानापूरला मागते आणि त्याच धर्तीवर विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये आपण बघितलं असेल की चंद्रकांतदा पाटील यांनी घोषणा केली आणि हे विद्यापीठ खानापूरला मंजूर झालं याच्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकरांचा सिंहाचा वाटा आहे एकशे दहा टक्के त्यांचा वाटा आहे आणि हे करत असताना जो रस्त्यावरचा संघर्ष झाला आणि हे विद्यापीठ आता आपल्याकडे येत नाही अशा पद्धतीनं जेव्हा सगळ्या लोकांच्यामध्ये ही चर्चा रंगली त्यावेळेला सांगली जिल्ह्याचे समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब यांनी खानापूर आणि घाटबाथ्यावर जी मंडळी या चळवळीमध्ये काम करत होती या मंडळीला एकत्रित घेतलं आणि खानापूरच्या प्रभू रामाच्या मंदिरामध्ये याच्याबद्दलची बैठक झाली आणि बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की काही लोकांचं म्हणणं होतं की आता विद्यापीठाच्या चर्चेमध्ये राम राहिलेला नाही तेव्हा त्यांनी सांगितलं की आपण प्रभू रामचंद्रांच्या या पवित्र मंदिरामध्ये बसलोय पडळकर बंधू आक्रमकतेनं हे शिवाजी विद्यापीठ खानापूरला आणल्याशिवाय स्वस्त बसणार नाही त्यांनी दिलेला शब्द म्हणजे ब्रह्मानंद पडळकर साहेब यांनी जो शब्द खानापूर तालुक्यातील खानापूर शहरामध्ये लोकांना हो दिलेला होता तो शब्द त्यांचे बंधू आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी पाळला आणि आपण सगळ्यांनी बघितलेला आहे आणि अशा ऐतिहासिक घोषणा ऐतिहासिक घटना जी त्या विद्यापीठाच्या माध्यमातून घडली हा ऐतिहासिक सुवर्ण क्षण हा एक तारखेला विट्यामध्ये साकारतोय की जेणेकरून या विद्यापीठाच्या माध्यमातून खानापूर तालुक्यामध्ये आता पंकजाबाईनी जे सांगितलं आपल्याला की खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नावानं जी, जी, नावान जी काही दुकानदारी चालू आहे जे भारतीय जनता पार्टीचं नाव घेतात आणि काम मात्र दुसऱ्या वेगळ्या पक्षाचं करतात वेगळ्या नेत्याचं काम करतात अशा लोकांना त्यांनी अपील केलं आता की त्यांनी मुख्य भारतीय जनता पार्टीच्या प्रवाहात यावं त्यांनी नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्राचे नेते आमचे चंद्रशेखर बावनजी कुळेसाहेब आणि या जिल्ह्याचे नेते सन्माननीय आमदार गोपीचंद्रजी साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम करावं भारतीय जनता पार्टी निश्चितपणाने या सगळ्या गोष्टी करेल मी या निमित्ताने एवढंच सांगेन की माध्यमांचं सुद्धा आम्ही आभार मानेन की माध्यमाने सुद्धा छत्रपती शिवाजी विद्यापीठाचा प्रश्न हा वेळोवेळी सातत्यानं लावून धरला त्याचंसुद्धा हे परिपाक आहे आपल्या सर्वांना या निमित्तानं मी विनंती करतो की बहुजन समाजाचे आमदार गोपीचंद परळकर साहेब यांच्यावर अठरा पगड जातीचे लोक प्रेम करतात या सर्वांना या निमित्तानं मी अपील करतो की आपण सर्वांनी उद्याच्या एक तारखेच्या या कार्यक्रमाला का मोठ्या संख्येने उपस्थित राहावं खानापूर तालुक्याच्या वतीनं उद्याच्याला आम्ही आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना हिंदू जननायक ही पदवी देऊन आम्ही त्यांचा गौरव करणार आहे अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेलला आता सबस्क्राईब करा